नमस्कार, Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. आणि आज आहे गणेश जयंती. गणेश जयंतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा, आज विशेष म्हणजे गणेश जयंती मंगळवारी आलेली आहे यावर्षीची. आज गणपती बाप्पांचाच वार आहे. तर अमावस्याला ना मला ज्या काही गोष्टी करायला जमल्या नाही, पूजा किंवा इतर काही गोष्टी, तर त्या सगळ्या गोष्टी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तांब्याभर कोमट पाणी पिते, हातपाय तोंड धुते आणि दिवसाला सुरुवात करते. तर दिवसाच्या कामाची जी सुरुवात आहे, तर सुरुवात आधी पॅसेजपासून होत असते. म्हणजे जी काही निगेटिव्हिटी, आळस, मी नेहमीच तुम्हाला सांगते की ते सगळा आपला अंगणातला जो आहे तो झटकून टाकायचा असतो. तर मग बघा, असं पायपुसणं वगैरे झटकून बाकीचा आजूबाजूचा परिसर जो आहे ना तो छान पॅसेजमधला स्वच्छ लोटून काढते किरसोनीने, अगदी खरडून लोटून काढलं जातं. त्यामुळं मला किरसोनीने ना लोटून काढायला खूप आवडतं. आणि घरातल्या माणसांचा जो बराचसा वेळ आहे ना पॅसेजमध्येच जातो, म्हणजे घरामध्ये कमी आणि पॅसेजमध्येच जास्त वेळ घालवतात घरातली माणसं. त्यामुळे पॅसेज हा सगळा मी नेहमी सकाळी उठल्या उठल्या स्वच्छ करते, हे माझं पहिलं काम असतं. तर बघा, आजूबाजूला जे पॅसेज म्हणजे गज आहेत लोखंडाचे, ते गजसुद्धा मला स्वच्छ पुसायचे असतात. आणि भिंत आहे, त्या भिंतीवर ना नेहमी म्हणजे पाण्याचा तांब्या किंवा चहाची कपबशी ठेवतो, मग चिकट डाग वगैरे सुद्धा पडतात, त्यामुळे तीसुद्धा भिंत पुसून काढत असते. आता मी नेहमी काय करते, आपण जेव्हा खालचं लोटून काढतो ना फ्लोअरचं, तर तेव्हा वरसुद्धा लक्ष द्यायचं, लॉफ्टवर कुठं जाळी आहे का, जाळी जळमटं झाली आहे का, कारण त्यामध्ये ना अलक्ष्मीचा वास असतो. मग आपण वीकली स्वच्छता करतो आणि मंथलीसुद्धा करतोच, पण तरीसुद्धा मग <clears throat> आपल्याला ती कामं आहेत की नाही जड जाऊ नयेत, त्यासाठी ना काय करायचं, आपण रोज फ्लोअर लोटतो ना, फ्लोअर छान झाडून लोटून काढतो ना, त्याच वेळेला जरा वरसुद्धा हात फिरवला ना तर मग जाळ्या जळमटंसुद्धा दर 2 दिवसाला मी तर काढत असते. म्हणजे मंथली आणि वीकली मला जास्त लोडही येत नाही, कारण सध्या आता यूट्यूबचंसुद्धा एडिटिंगचं काम मला करावं लागतं, त्यामुळं मंथली तर साफसफाई करायला मिळतच नाही. आणि नेहमीच घर आपलं असं छान प्रेझेंटेबल राहावं, स्वच्छ राहावं, यासाठी हा जो नियम आहे ना तो मी पाळतेच. जर तुम्हाला जमलं तर तुम्हीसुद्धा ही गोष्ट, हा रूल फॉलो करून पहा, नक्कीच तुम्हाला मंथली जी साफसफाई करायला लागते ना त्यामध्ये मदत होईल. सहसा तुमचं घर नेहमीच प्रेझेंटेबल राहील, कुठंही जाळजळमटं लागणार नाही. आणि खरंच जाळेजळमटं ज्या घरामध्ये असतील ना त्या घरामध्ये ना अलक्ष्मीचा वास असतो, त्यामुळं आजूबाजूचं घराबाजूचं भंगार वगैरे काय जे असेल किंवा जाळ्या जळमटं अशा गोष्टी घरामध्ये ठेवू नयेत. आता बघा, जिनासुद्धा स्वच्छ लोटून काढलेला आहे. तसं म्हणायला गेलं तर खूप म्हणजे हा आजूबाजूचा परिसर, जिना आणि घरापुढचा जो पॅसेज हे भरपूर असतं मला लोटायला. परत पुन्हा खाली जाऊन मला अंगणसुद्धा स्वच्छ करायचं असतं. तर सकाळचा जे लोटझाडचा जो जे काही काम असतात ना तेच भरपूर पुरतात मला. आता दिवस उजडेपर्यंत ही जी स्वच्छतेची कामं आहेत ना ती माझी मला पुरणार आहेत. तर ज्या सगळ्यांना ना ह्या गोष्टीचा आळस येतो, ह्या कामांचा आळस वाटतो ना, तर अशा लोकांनी ना ही कामं जी आहे ना पहाटे पहाटे केली ना तर ती पटपट उरकतात आणि दिवसभर फ्रेश वाटेल तुम्हाला. परत त्या पुन्हा गोष्टी कराव्यासुद्धा लागत नाही, कारण त्या नेहमीच सकाळी स्वच्छ केल्यामुळे आपल्याला दिवसभर स्वच्छ दिसतात. आता बघा अमावस्येला, दर अमावस्येला ना मी असा दरवाजा पुसून काढते. स्वच्छ मीठ टाकते पाण्यामध्ये पुसायच्या आणि मिठाच्या पाण्याने उंबरटा, चौकट आणि दरवाजा स्वच्छ पुसून घेते. म्हणजे येणारा जाणारासुद्धा छान असा चकचकीत दरवाजा दिसेल आणि लक्ष्मी घरात चौकटीतून उंबऱ्यातूनच आत येत असते, तिला नेहमी प्रसन्न वाटावं आणि स्वच्छता असेल तिथेच खरं तर लक्ष्मी असते असं म्हणतात. आता तुम्ही सुद्धा बऱ्याचशा व्लॉगमध्ये बघत असाल, पाहत असाल, पण मी अशा पद्धतीनं करते हे मी <clears throat> तुमच्याबरोबर शेअर करते. माझं हे जे रुटीन आहे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर खरं तर बघा ही चौकट, उंबरटा असं पुसणं खरं गरजेचं आहे का? खरंच गरजेचं आहे, कारण अशा गोष्टींकडे आपण सहसा दुर्लक्षच करतो. जे आतलं डस्टिंग आहे फर्निचर वगैरे तेवढंच पुसून घेतो, पण मी काय करते, ही खिडकीजवळची छोटीशी भिंत आहे तिथं पुसून घेते. परत गज तुम्ही पाहिला असाल ते सुद्धा पुसून घेते. म्हणजे काय होतं, दिवसभर स्वच्छता राहते आणि सारखी धूळ बसत नाही. त्याबरोबर हे अंगणसुद्धा छान पॅसेज वगैरे पुसून घेते. बाहेरचं पॅसेजमधली सगळी कामं आवरून मी आता घरामध्ये आलेले आहे. तर मंत्र स्तोत्र अशी घरामध्ये लावली ना की सकाळी सकाळी खूप प्रसन्न वाटतं आणि त्यात गणपती बाप्पांची जयंती आहे, तर म्हटलं चला सकाळी सकाळी आपण गणपती बाप्पांचं स्तोत्र ऐकूया किंवा इतर तुम्हाला कुठलंही मंत्र स्तोत्र आवडत असतील ना नक्की तुम्ही सकाळी सकाळी पहाटे लावा काम करताना. काम करताना देवाचं नावसुद्धा आपल्या कानावर पडतं आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं. इतर सकाळी सकाळी विचार मनामध्ये येत नाही. ज्या वेळेला शांतता असते घरामध्ये त्यावेळेला बघा आपले मन विचार करत असतं सतत. तर कसं असतं की असं विचार आपल्या मनामध्ये काही येऊ नये किंवा नेहमीच फ्रेश वाटावं यासाठी आपण देवाची मंत्र स्तोत्र ऐकले पाहिजे. आता घरातलं डस्टिंग साफसफाई मी तुमच्याबरोबर शेअर केली. खिडक्या वगैरे छान पुसून घेतल्या, फर्निचर पुसून घेतलं, घरातलेसुद्धा स्वच्छता झालेली आहे. जे काही सोफ्यावर अंथरुणं वगैरे पांघरुणं होती ती देवांशला बरं नाही आहे, देवांशला अधूनमधून ताप येतोय, त्यासाठी तो सोफ्यावर झोपला होता, त्यासाठी मी रग टाकला होता सोफ्यावर, तो स्वच्छ केला. आता बघा अंगणामध्ये आलेले आहे. घरातलं पॅसेजमधलं सगळं स्वच्छ आवरून झालेलं आहे आणि अंगणामध्ये येऊन खराट्याने लोटून काढणं, तुळशीला दिवा लावणं आणि सडा रांगोळी करणं त्यानंतरचं काम आहे. हे सगळं घरातलं स्वच्छ झालं की हे अंगणातलं काम. तर सकाळी पहाटे लवकर उठलं ना तर थोडासा अंधारच असतो. अंधारामध्ये तुळशीला दिवा लावला ना खरंच खूप प्रसन्न आणि वेगळीच ऊर्जा निर्माण होते. तुम्ही पाहत असाल एका दिव्यानं अंगण किती छान उजाळून निघालेलं आहे आणि बघायला पण ते छान वाटतं.
आणि बघायला छान वाटण्यापेक्षा आपण तिथं उभं राहिलो ना, खरोखरच तिथं विष्णुदेवांचा वास आहे असं वाटतं. तर का नाही बघा एवढं छान वातावरण असेल, मंजूळ असा पक्ष्यांचा आवाज, सुंदर असा सडा रांगोळी अंगणात केलेली असेल, तर का नाही लक्ष्मी माता चालून येणार? का नाही विष्णुदेव? जिथं तुळशीला दिवा लागतो तिथं विष्णुदेव, विष्णुदेवांचा जिथं वास असतो तिथं लक्ष्मी सदैवच राहते. तर बघा हे आता थोडंसं उजाडत आलेलं आहे आणि उजाडत येता येताच बघा ही सगळी माझी कामं झालेली आहेत. आता <clears throat> इथून पुढे माझी जी किचनची सगळी कामं, तर जेव्हा मी काम करते ना तेव्हाच माझी आंघोळ झालेली असते. सकाळी मी क्लिनिंगची सुद्धा कामं आंघोळ करूनच करते. म्हणजे जसं ॲडजस्टेबल असेल ज्या दिवशी तसं माझं रुटीन असतं. कधी आंघोळ करून करते, कधी आंघोळ न करता करते. आज गणेश जयंती आहे, त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट करायला अजिबात विसरायचं नाही आजच्या दिवशी तरी. तर मी तर दर चतुर्थीला करायचं ठरवलेलं आहे आजपासून. तर बघा अचानक मला आठवलं की आपण एवढी सगळी स्वच्छता करतो, पण गणपती जो चौकटीवर असतो तो सदैव आपल्या घराचं वास्तूचं रक्षण करत असतो. त्या गणपती बाप्पांना आपण विसरतोच, म्हणून छान असं ओल्या कापडाने पुसून घेतली मूर्ती गणपती बाप्पांची आणि हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं आणि नमस्कार केला. तर बघा अंगणातलं वातावरण मी तुमच्याबरोबर शेअर करते. आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 11:30. तर बघा जसा जमेल तसं मी गणपती बाप्पांचं ना रांगोळी काढलेली आहे अंगणात आणि उंबऱ्यावर सुद्धा छोटीशी पावलं काढलेली आहे. आजचं प्लॅनिंग खरंच खूप वेगळं होतं. खूप छान असं मला रांगोळी काढायची होती, पण तितका पुरेसा वेळ मिळाला नाही. आणि हे बघा चौकट ही दारावरची अशी दिसते आहे. तर तोरणं वगैरे होते ना सकाळी सकाळी पुसून काढले होते मी सगळं. आणि आता बघा देवपूजासुद्धा माझी झालेली आहे. छान ही मोगऱ्याची फुलं, इतका सुगंध छान दरवळतो आहे घरामध्ये, खरंच खूप मस्त असा वास येत होता. आणि आज गणपती बाप्पांचा वाढदिवस, तर देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची एक वेगळीच अशी ऐट होती, म्हणजे लाल फेटा आणि मस्त बसायला आसन वगैरे, फुलं भरपूर वाहिली होती आणि गणपती बाप्पां म्हणजे खूप वेगळंच रूप दिसत होतं गणपती बाप्पांचं. आता बघा देवांशला मी इथे भरवत आहे. तर अचानक काय झालं, थोडीशी आधीपासूनच त्याची तब्येत बरी नव्हती, पण आता तर म्हणजे जास्तच बिघडली, ताप वगैरे जास्त वाढायला लागला दुपारनंतर. तर सगळी जी माझं प्लॅनिंग आहे ना ते पूर्ण चेंज झालं. आज मला ना मोदक करायचे होते, सगळे कामं आटोपल्यानंतर मोदकची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार होती, त्याचबरोबर व्हेज थाळीसुद्धा करणार होते. पण आता आमचं अचानक ठरलेलं आहे, मला सातारला दवाखान्यात घेऊन जायला लागणार आहे देवांशला. तर त्यासाठी बघा मी इथं त्याला थोडीशी मॅगी भरवते आहे, त्याला बाकी काही खावंसंच वाटत नाही आहे. तर मला जसं जमेल ना तसं तसं मी पटपट केलं. गणपती तर अगदी मी 2 मिनटातच गणपती बाप्पांची रांगोळी अंगणामध्ये काढली. आणि खरं तर आहे ना खूप कलर वगैरे भरायचे होते, छान नक्षीकाम करायचं होतं, पण तितका पुरेसा वेळसुद्धा नव्हता. आणि सकाळी जी साडी नेसली होती, चला त्या साडीवर मी तयार झाले, कारण तब्येत पण जरा बिघडतच चालली होती त्याची. आणि परत नंबर येतात की नाही मग लवकर निघायला, त्यासाठी बघा एक ड्रेस मी घेतलेला आहे.
देवांशचा, 2 रुमाल, असं थोडंसं आपल्या बॅगमध्ये असायलाच हवं. ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत, जे बाहेर पडतात, त्यांच्याकडे ना अशी मोठी पर्स असायलाच हवी. तर मला आता पर्स नवीन घ्यायची आहे, माझ्याकडे पर्स नाही, पण ही छोटीशी पर्स होती ना, त्यामध्ये देवांशचा एक ड्रेस, 2 नॅपकिन असं घेतलेलं आहे. वॉटर बॉटल पाण्याची घेतलेली आहे, पाणी उकळून गरम केलेलं आहे ते घेतलेलं आहे. छोटासा ग्लास असायला हवा, 2-3 बिस्किटचे पुडे, 2-3 चॉकलेट, असं हे एका आईची बॅग ना अशी असायलाच हवी, कारण अचानक काही होऊ शकतं प्रवासामध्ये. तर असो, तर आता आम्ही निघालेलो आहोत सातारला.
कुठं निघाला?
दवाखान्यात गेलाय, दवाखान्यात.
सातारला.
सातारला.
स्लायडिंगच्या दवाखान्यात.
नाही, दवाखान्यात नाही, सातारच्या दवाखान्यात.
तर इथून ना 30 किलोमीटर सातारा आहे वाईतून. आणि बघा बरेच दिवस झालं मी ना बाहेर पडले नव्हते, कुठं फिरायला गेले नव्हते. तर STच्या खिडकीतून बघताना ना खूप भारी वाटत होतं. आजूबाजूचा परिसर हिरवळ छान, झाडाखाली गुरं बांधलेली, छोटीशी घरं, सगळं असं अगदी परिसर हा जो होता की नाही, जे वातावरण होतं आणि ते सगळं अगदी डोळ्यात साठवून ठेवण्यासारखं होतं आणि भारी वाटत होतं. एकदम निवांत बसायचं, छान खिडकीतून हवा लागते आहे. तर बघा ही झाडं वगैरे ना सगळी ही जी शिवकालीन आहेत, जी वडाची झाडं दिसत आहेत ना रस्त्याने, ती सगळी झाडं शिवकालीन आहेत.
नाही नाही.
तर बघा आत्ता वाजलेले आहेत 7. तर बघा येताना ना यांच्या मित्राच्या गाडीमधून आम्ही आलो सातारला, त्यांच्याही मुलीला दाखवायचं होतं. तर दवाखान्यात ना 5 वाजता नंबर आला आणि बघा 6 वाजता आम्ही, 5 वाजता आम्ही तिथून निघालो. 6 6:30 वाजेपर्यंत बघा आम्ही इथं पाचवडमध्ये पोचलो. तर पाचवडचा आज बाजार होता. चला म्हटलं थोडासा बाजारामध्ये फिरूया, आलो आहोत तर काहीतरी घेण्यासारखं आहे का तर बघूया. इथून भरपूर अशा वस्तू मी घेतलेल्या आहेत, ते एखाद्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेन. खूप स्वस्तात मस्त अशा 10-10 रुपयाला, 20-20 रुपयाला इथे वस्तू होत्या, अगदी उपयोगाच्या, गरजेच्या होत्या. तर असो आता बघा 7 7:30पर्यंत मी घरी पोहोचेन. तर आज दिवसभर ना मोबाईल असा चेहऱ्यापुढे घेऊन समोर तोंडापुढे तुमच्याबरोबर बोलणंच झालं नाही. आज मला खूप म्हणजे बोलायचं होतं तुमच्याबरोबर, पण पुढच्या व्लॉगमध्ये मी ते नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन की काय मला बोलायचं होतं तुमच्याबरोबर. तर बघा अशा छान छान वस्तू ना खेडेगावात ना, वाईमध्ये तर जास्त प्राईज आहे अशा सगळ्या वस्तूंची. इथे तर 10 रुपयाला, 20 रुपयाला खूप मस्त मस्त अशा वस्तू मिळाल्या. नक्कीच मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा हा सडा मी सकाळी सकाळी मारते ना अंगणामध्ये, तर त्याच्यासाठी मला मग घ्यायचा होता. त्यानंतर सुरी, त्यानंतर भाजी धुवायची जाळी, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, ट्रे आहेत छोटे छोटे, तर सगळे घेतलेले आहे.
तर आता इथला बाजार झाल्यानंतर मी घरी जाणार आहे आणि घरी जाऊन मग आता आपलं जे काही स्वयंपाक पाणी सगळं जे पुढच्या पुढचं जे रुटीन आहे तर ते मी सगळं आटोपणार आहे. तर ताईंनो, आज गणेश जयंती, तर आज ठरवलं होतं कुठंतरी मंदिरात जाऊया, छानसं तुम्हाला दर्शन गणपती बाप्पांचं घडवूया. पण अचानक देवांशची तब्येत बिघडली आणि मग आम्हाला ना डॉक्टरकडे जावं लागलं आणि तिकडं गेलो आम्ही 12 वाजता पोहोचलो सातारला, सातारच्या दवाखान्यात. तर मग तिथं की नाही 6 वाजेपर्यंत वेळ गेला आणि आत्ता पोहोचलेले आहे मी घरी, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. खूप काही तुमच्याबरोबर बोलायचं होतं, पण असो आता उद्याच्या व्लॉगमध्ये मी बोलते जे काही मला बोलायचं होतं, कारण असा कॅमेरा धरून 2 मिनटं बोलायलासुद्धा वेळ मिळाला नाही आज. तर जे काही सकाळचं रुटीन होते ना ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. इथेच मी एंड करेन व्हिडिओचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना हा तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. चला परत भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.